Come on guys, come on.
हे बघा आमची गोळा स्पर्धा.
थांब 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 जरा.
कर ना.
थांब माझा नको करू असं.
ते राहू दे, काय नाही, दगड दगड फुटतो.
फेक हा तुला जोर लावायची, फेक चल.
आज भाऊ गोळ्याचं रिंगण बिंगण आखले आम्ही पक्कीने डायरेक्ट. रिंगण आखायला कोण होतं र? होय, रिंगण आखायला कोण होतं?
स्वतः दादा आडाव.
भारी ना, गोळा लांब टाकतो म्हणजे.
हे गो टेपनी मोजायचं काम चाललेलं आहे डायरेक्ट आमचं.
नंतर आवश्यक.
पाडशी नाही डोक्यात गोळा. पाय देऊ घ्यायचो.
हात ठेव. अरे
अरे सोड ना. अरे काय टाइमपास चाललाय राहून जा.
मोबाईल कुठे? बघितलंय मार्ग.
बघ आता मार्क.
गोळा किती किलोचा आहे हो?
हे मार्क सांगतो. किती किलो सर? नाही, 8 किलोचा.
7 7.5 किलो. जरा भिजलं करून होते.
थांबे लगेच नको फेकू. मोबाईलवर बघत होय.
अरे आपल्याला लिस्ट त्याची सगळं आहे. आपल्याला हे कुठे आणि मीटरमध्ये करायचं.
कसे बे किती आहे भाऊ गोळा? हा
टाकताना काढायचा.
उग
चालेल, लगेच बोलतोय आपण. थांब. चार म्हणजे काय?
नाही हो, गोळा तर बघा भाऊ कसला तरी.
12 मार्क.
मला पाहिलं देवाला फेकून. थांब जरा
हा आता या ठिकाणी आडाव ज्ञानेश्वर गोळा टाकीत आहे. किती गेलाय?
थांब, पाहिलं देवाला आहे माझ्या दम काढ जरा. माझा जरा अंग गरम होईल.
देवाला आहे भाऊ. ज्ञानेश्वर अंग गरम करायचं बघतोय आता.
तरी आपल्याला स्टेप माहिती
आपल्याला तर काय गोळा टाकतो जे ना, आपला विषय नाही. त्याला येतोय टाकतात.
सोंड्याला बरोबर माप टाकली.
ताकद आहे त्याच्यातले.
टाकत गोळा जातोय गावातलं पोर.
देखो अबे गोळा.
कमी गेला देवाला काय मागा देवाचं चांगलं गेलता.
दाखव बरं इकडे. देवाला नाही हात शकतो.
पहिला गोळा लांब तर पहिला खेपला, दुसरा खेपला फरक होतो.
अरे अरे बॉडी गरम नाही. व्यायाम केलेला लय वेळ झाला.
ताकद लाव ना.
हेच करायचं जरा. लय नाही ताकद लावायची, थोडी ताकद. स्टेप माहीत नाही रे तरी.
गेला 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 गेला.
ते जरा किती जाऊ जाऊन देवा.
तुम्ही लांब देवाला हे नको, देवाला हे की
धर चल.
बघा भाऊ आता टेपनी मोजायचं काम चाललंय आमचं डायरेक्ट.
कसं लांब आहे?
मोडशीन टेप.
वा.
किती?
बरं बंद कुठं गेला दुकान?
पुढे रे.
येते आहे इकडं.
हे पाय देऊ का त्याच्यावर?
थांब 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 थांब, हे कुठं राहिले रे आणखी? हा हाय आहे इथे. थांब, सोड सोड सोड.
निघलं.
पोलीस ड्रायव्हर, पोलीस ड्रायव्हरला किती आहे?
जास्त
20 ना? 20 मार्काचा गोळा आहे ना? हा मित्रांनो, परत रिस्टार्ट.
गेला.
गेला का बरोबर? किती मार्काचा आहे ह्यो?
आत्ताशी चार पडला असं मला.
याच्या पुढे गेला का प्रतीक? मग तुला सांगू, याच्या पुढे फेक मला लगेच मार्क काढू परत. बघ ना तू, बघ ना, येत का नाही. उघड उघड, तुझ्या माच मार्ग निघते. ताट धर, ताट धर खाली.
अरे कवर टेपणी म्हणजे तर तुम्ही.
16 16 फूट झालं बघ ना.
घे पुढे घे.
16 इथे गेला ना. ये मागं ये. 16 आणि 3 किती झालं? 8 म्हणजे की 19. फोन कुठे? 19 फूट झालं.
गोळ्याची लिस्ट आहे काय? टाक. माझ्या डोक्यात नको टाकू, एवढं कर फक्त.
बाबाला मी नवीन नवीन फीट देतो का?
बाजू एक मिनिट, बाजू मध्ये बाजू.
नवीन नवीन फीट देतो का? तेव्हा 5 मार्काला गेला.
बाजू आणि तिथे पडतंय.
हा फेक ना.
झालं ना.
उठ. देऊ का?
एक बाबा तुला फेकायची.
मग झालं नाही, इथे पुढे यायला लागलं.
यो, यो, उचला ना बा मला तर.
आवाज बंदच नाही होत.
हे गोळा आलाय.
तुझ्या व्हिडिओ काढला ते काय.